पुस्तक घेऊ शकतात. अशा वेळेस हा विषय महेशदादांपुढे आला आणि महेशदादांनी लगेच दुसऱ्या क्षणालाच ते स्पॉन्सर करण्याचं ठरवलं आणि आम्ही त्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपची पुस्तकं दिले. आणि त्या वर्षी म्हणजे मॅडमनी स्वतः फोन करून सांगितलं की सगळे विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेत पास झालेले आहेत आणि त्याचं सगळं श्रेय महेशदादांना जातं. आम्ही तेव्हाच म्हटलं होतं की नाही, मुलांची मेहनत महत्वाची आहे, पण मार्गदाता जो आहे तो देखील महत्वाचा आहे. आणि महेशदादांच्या या कार्यामुळे त्या वेळेला म्हणजे ही गोष्ट जवळपास 2006-7ची काहीतरी आहे आणि त्यानंतर जवळपास 2-3 वर्ष जसं त्यांची डिमांड येत होती त्या विद्यार्थ्यांना, स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांना आपण ती पुस्तकं देत होतो मोफतमध्ये. आणि त्या म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं असतं की मोफत मिळतंय तर द्या, पण त्या विद्यार्थ्यांनी मोफत मिळणाऱ्या पुस्तकांचा वापर आपल्या स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी केला होता आणि त्यातून त्यांनी ते नंबर काढले होते. आणि त्यामुळे एखादी वस्तू आपल्याला मिळते तर त्याचा वापर आपण केला पाहिजे. आणि सांगणं आहे की आपण आई वडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी इथे आलेलो असतो. बरेच विद्यार्थी बऱ्याच गोष्टींमध्ये रमलेले असतात, त्याला कारणीभूत आपला मोबाईल देखील आहे. पण विद्यार्थ्यांनी अभ्यास आणि क्रीडा या दोन गोष्टींकडे सातत्याने लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून त्या प्रवाहामध्ये महेशदादांचा देखील हातभार असावा असं त्यांची इच्छा असते आणि त्यातून अनेक कार्यक्रम राबवले जातात आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत ती मदत पोहोचली पाहिजे हाच त्यांचा एक उद्देश असतो. आणि याच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांपर्यंत आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांमध्ये त्यांची जी मानसिकता आहे ती बदलत चाललेली आहे आणि या बदलत्या मानसिकतेमध्ये आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासाठी देखील अनेक शिबिर लावतो आणि या शिबिरांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा अभ्यास कसा पुढे जाईल, कशा पद्धतीने त्यांना करिअरमध्ये आपल्याला पुढे नेता येईल, तर या सगळ्या गोष्टींच्या कार्यक्रमांची आखणी महेशदादांच्या माध्यमातून, मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून होत असते. त्यासाठी मी खरंच या परिसराला लाभलेल्या आपल्या महेशदादा गायकवाड यांचे आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे महेशदादांना मी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाला मार्गदर्शन दोन शब्द बोलावे.
या शाळेच्या जेव्हा मला सुरुवात झाली तेव्हापासून रवी सर मला प्रत्येक कार्यक्रमाला या ठिकाणी आवर्जून बोलवतात, त्यामुळे मी रवी सरांचा वैयक्तिक धन्यवाद देतो. महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवराय, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई.